पोलीस भरतीत आरक्षणाचा लाभ मिळण्यासाठी एक उमेदवाराने बनावट अंशकालीन प्रमाणपत्र सादर केले. या प्रकरणी उमेदवाराला पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हे नोंद केले होते. दरम्यान शहर पोलिसांनी याच प्रकरणात बीड येथील दोघांना अटक केली. तसेच त्यांच्याकडून तहसीलदार बीड असे लिहिलेले दोन शिक्के जप्त करण्यात आले. महादेव दत्तात्रय वानरे राहणार एमआयडीसी बहिरवाडी जिल्हा बीड आणि श्रीराम भैरवनाथ शेजाळ राहणार शिक्षक कॉलनी खडकपुरा बीड अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. पोलीस भरती प्रक्रिया सन दोन हजार एकवीस राबविण्यात येत असतानाच नऊ जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस या कालावधीत पोलीस शिपाई भरतीमधील मैदानी चाचणी व लेखी परीक्षा घेण्यात आली होती. त्यानंतर गुणवत्ता आणि आरक्षणाच्या आधारे तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आली. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील खांबा लिंबा येथील अंबादास सोनवणे या उमेदवाराची निवड झाली होती. दरम्यान निवड झालेल्या उमेदवारांना पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी मूळ कागदपत्र पडताळणीकरिता बोलावण्यात आले होते. यावेळी अंबादास सोनवणे याने अंशकालीन व आरक्षणाकरिता सादर केलेले बीड तहसीलदार यांचे प्रमाणपत्र पडताळणी करणे आवश्यक असल्याने पोलीस प्रशासनाने पत्रव्यवहार केला. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पुरी यांना बीड तहसील कार्यालय गाठले होते. यावेळी बीड तहसीलदार यांनी वीस जून दोन हजार तेवीस मध्ये दिलेल्या अहवालामध्ये उमेदवार अंबादास सोनवणे यांनी सादर केलेले अंशकालीन प्रमाणपत्र बोगस असल्याबाबत अभिप्राय दिला होता. या प्रकरणी उमेदवार अंबादास सोनवणे यांनी अंशकालीन समांतर आरक्षणाचा लाभ घेऊन पोलीस शिपाई या पदावर भरती होण्याकरिता बीड तहसीलदार यांचे बनावट प्रमाणपत्र सादर करून शासनाची फसवणूक केल्याबाबत गुन्हा नोंद करण्यात आला. दरम्यान एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी उमेदवार अंबादास सोनवणे याला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली. तेव्हा त्याच्या बॅगमध्ये बनावट प्रमाणपत्राची मूळ प्रत मिळून आली. या प्रकरणी पोलीस कोठडी दरम्यान उमेदवार अंबादास सोनवणे याला वीस हजार रुपयात ते बनावट प्रमाणपत्र महादेव उर्फ अजय वानरे याने काढून दिल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून शहर पोलिसांनी बीड जिल्ह्यातील पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून महादेव वानरे याला पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस याला ताब्यात घेतले. दरम्यान त्याची कसून चौकशी केली असता त्याने ते बनावट प्रमाणपत्र बीड तहसीलदार कार्यालयातील अंशकालीन कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या श्रीराम शेजाळ याच्या मार्फतीने काढून दिल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर शहर पोलिसांनी बीड शहरात शोध मोहीम राबवून मंगळवार दिनांक सहा ऑगस्टला श्रीराम शेजाळ याला ताब्यात घेतले. यावेळी त्याची झडती घेतली असता त्याच्या बॅगमध्ये राजमुद्रा असलेला ऑफिस तहसीलदार बीड असा इंग्रजीत उल्लेख असलेला प्लास्टिकचा शिक्का आणि तहसीलदार बीड असा उल्लेख असलेला एक शिक्का असे दोन शिक्के आढळून आले. बीड तहसील कार्यालयात श्रीराम शेजाळ हा सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून काम करीत असून त्यांनी या प्रमाणपत्राव्यतिरिक्त इतरही प्रमाणपत्र वितरित केले का? अशा प्रकारे बनावट प्रमाणपत्र तयार करणाऱ्यांची टोळी तर नाही ना? बनावट प्रमाणपत्र आणखी कोणाला वितरित केले आणि त्याचा उपयोग कुठे करण्यात आला याबाबतचा तपास पोलिसांकडून सुरू करण्यात आलेला आहे.
अंशकालीन प्रमाणपत्र बनावट सादर केले होते अंबादास सोनवणे यांनी. ते दोन हजार तेवीसमध्ये उघड झाल्यानंतर अंबादास सोनवणे यांना अटक केलं गुन्हा दाखल झाल्यानंतर. पण या गुन्ह्याच्या तपासात पुढे जवळपास पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला दोन आरोपी अतिरिक्त अटक करण्यात आले, ज्यांनी बनावट प्रमाणपत्र बनवण्यास मदत केली. त्यांचे नावं आहे महादेव दत्तात्रय वानारे वानरे आणि भैरव भैरवनाथ शेजाळ. हे दोन्ही आरोपी बीड इथून अटक करण्यात आलेले आहेत. त्याचं व्हेरिफिकेशन दोन हजार तेवीसपर्यंत दाखल करण्यात आलं आणि त्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला त्यात.